हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर संकष्ट चतुर्थीचा व्हिडिओ आहे. तर मामीची स्कूटी घेऊन आल्यानंतर आम्ही घरी आलो. मामी सोडवायला आले होते, तुम्हाला दाखवलं. तर येताना आहे ना, तर आपले साडे म्हणजे कुरिअर साड्या वगैरे पापड वगैरे कुरिअर ऑफिसलाही आम्ही नंतर देऊन आलो. आणि छान मस्त आता रेडी झाले. तर गणपती बाप्पांसाठी हार दुर्वा पण आणलेल्या होत्या, पण दुर्वांची माळा बनवायची होती, तर ताई करणार होत्या. हे बघा, सई तिच्या आजीकडे देते आणि आता गणपती बाप्पांना हार वगैरे घालून देते आणि आपली सायंकाळची पूजा करते. तर चला, तर आपल्या घरामध्ये ना आपण रोज सायंकाळी दिवा लावला पाहिजे, देवाची पूजा केली पाहिजे. त्याने आपल्या घरामध्ये ना सुख समृद्धी आनंद आनंद लाभते आणि आपण सगळे काही असं म्हणजे छान वाटतं. सायंकाळची देवपूजा केल्यानंतर देवही घरामध्ये खूप छान असं प्रसन्न वातावरण निर्माण होतं, सगळे काही आनंदी राहतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच नेहमी आम्ही घरामधलं वातावरण खूप फ्रेश मस्त असतं कसं. तर हेच देवाची पूजा केली पाहिजे आणि मनही प्रसन्न ठेवलं पाहिजे आपण. तर हे बघा, मी करते ना पूजा, तर सईला पण आता सवय झालेली आहे. मला म्हणते मी देते फुलं, तर तिचं आता सगळं देवांना वगैरे देणार. आणि ती मग रोज मम्मीसोबत म्हणजे तिला वाटलं ना तर जात असते स्वामी केंद्रात. तुम्हाला पुढे दिसेल बघा, पाया पडते. तर केंद्रामध्ये माळा जपायची, तुम्ही व्हिडिओ बघितला मग मागे, तर कशी जपतात. तर थोडं थोडं शिकते ती पण. तर असं लहान मुलांना पण आपण शिकवलं पाहिजे ना. तर बरोबर ती बघून आहे ना सगळं काही करत असते. आणि आजीला विचारत होती कुठे ठेवू फुलं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज उपवास होता तर आता स्वयंपाकाला पण लागायचं होतं. तर पहिले देवपूजा केली, छान मस्त गणपती बाप्पांसमोर रांगोळी काढलेली आहे. आणि आता सगळ्यांसाठी ही चहा ठेवेल.
बाप्पा मोरया. सुख करता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर श्रेंदुराची, घंटे झळके मान हे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वरणे मात्रे तमेव विद्याबलं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा सकल परस्मै करोमि अद्यं सकल परस्मै. नारायणारी समर्पयामि. अश्वं केशवं रामनारायण कृष्ण वासुदेव हरी श्री जानकी नायकम रामचंद्र हरे राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर हे बघा जशी पाया पडते तिथे सगळ्यांचं बघत असते ना सो केंद्रात गेल्यानंतर, तसेच आता गणपती बाप्पासमोर पाया पडत होती. आणि आता आम्ही ब आरती वगैरे झाली गणपती बाप्पांची आणि मागे ना चंद्र ओवाळून घेतो आणि चंद्र ओवाळल्यानंतर जे आम्ही उपवास सोडून घेऊ. गणपती बाप्पांनाही नैवेद्य दिले, मोदक पण केलेले होते. तर एकवीस मोदक. तर मोदकाची रेसिपी बघायची का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आईनेही चंद्र ओवाळला आणि त्यानंतर आम्ही जेवण करू आणि नंतर मामाच्या घरी जाऊ बड्डे सेलिब्रेशनसाठी. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आवडतोय ना व्हिडिओ तर सगळे काही तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करत असते. सासरकडचेही पण काही कार्यक्रम असतात की तिकडेही जावं लागतं ना, तिकडचेही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावे लागतात. तर दोन्हीही घरचे तुम्हाला व्हिडिओ येतील. तर चला त्यानंतर दुसऱ्या दिवशी को आम्हाला काम होतं तर कामानिमित्तही आम्ही गेलेलो होतो. काय आहे पुढे दिसेलच. तर आता मामीच्या बड्डेसाठी ना केक घ्यायला आले होतं, तर मस्त छान असं मामी नाव टाकले त्यावरती आणि केकची टेस्ट पण खूप छान मस्त लागली. तर सगळेजण येणार होते उपवास सोडून, कारण आज चतुर्थी होती, सगळ्यांचा उपवास असतो, सगळे गणपतीला म्हणजे गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे करायचं असतो, मोदक करायचे असतात, त्यामुळे सगळे काही ना घरी गेले आणि सगळे जेवण वगैरे करून आम्ही ना लेट म्हणजे आपलं बड्डे सेलिब्रेशनसाठी सगळे काही येणार होते. सौरभ भाऊ मम्मी ते पण येणार होते, मावशीन ते पण येणार होते. तर सगळेजण होते मामींच्या बड्डे सेलिब्रेशनसाठी.
तर चला बघत राहा व्हिडिओ. आणि आजी तर झोपलेली होती, तर ते बाहेर गेले ते जेवण करण्यासाठी ना. तर आता दिवसभर त्यांची ही चकल्या, वेफर्स वगैरे काही ना काही चालूच असतं, त्यामुळे सगळेजण थकतात. तर हे लहानी सईचे पप्पा.
ए, ते फोनला लय गबाळ येईल माझं.
तो प्लायचा तुकडा आहे का? तो टेबलवर ठेव.
नाही का मा बटन मला सांगत उठण करा.
मला नाही आवडत.
हा.
मला म्हणते फ्लावरचा तुकडा येतो डबल.
आमचीच वाट पाहत होते का?
हो.
आवाज वाढला.
तीन केक झाले.
बर्थडे गर्लचा आवाज वाढलाय.
क्या?
नाही, दोनच के शिवचे बाप्पा नाही ला.
ते
तो मगाशीच आला होता.
सौरभ भाऊची चॉईस आहे का?
बाई, ते ए, हे फॅन बंद करते बरं का.
इच्छी इच्छी.
त्या फॅनच्या ह्याच्यात आहे ना आवाज नाही येत.
हा कोणाचा? तुमचा इथे सोडत पाहिजे.
हा हमारा है, मेरी चॉईस.
वाला
सेम नसेल तर बरं होईल.
हा
सेम नसेल तर बरं होईल.
नाही, सेम नाही करत.
सव्वा दहा वाजले आणि आता आम्ही बर्थडे
हे सगळे
हा माझा चॉईस मामी.
करतोय अर्चनाचा.
हा पण कोणीतरी घेतलेला होता.
अहो, कृष्णाच्या बड्डेला आणलं होतं.
हा.
लाईट लावते अजून.
छान आहे करण.
अजून
सफेद लाईट लाव ना.
व्हाईट लाईट हा लावते ना.
हा लागला.
पिस्ता असेल का?
हा, आता खूप छान मस्त उजेड पडलाय.
लय मोठं आहे.
अंशूचा बर्थडे का अंशूच्या मम्मीचा?
ओ बस लाव नका आणू.
नका आणू मामा.
बसल.
हा.
बसले बसले.
दीदी, मामी.
चला.
ओ बापरे.
काय पण काय कापणार आहे?
थांबा, मी तुम्हाला सूर्य देते सगळ्यांना.
जाय रे.
सूर्य सही आओ
माझी काय गरज आहे? पोरं बिचारे एवढे आशेने बसले.
मामी, तुम्हाला काय म्हणायचंय?
गाडीवर होता ना
Happy birthday to you.
गाडीला ओवाळलं म्हणे.
ए, मी पण बसू का मग मामी शेजारी?
धरा हाताला.
नको हाताला.
आव धरा.
मी काय छोटी बाळ आहे का? फक्त बसते असं.
चल तू पण एक काप ग. चल सेम.
ए अगं, सासू कुठे गेली तुझी?
Happy birthday to you.
Happy birthday.
To you.
Happy birthday Archana.
Happy birthday to you. मामीलाच खाऊ घालणार आहे भाऊ मी. जरा मला मामीचं नको.
बाई ग, अंशूने आज पहिल्यांदा खाऊ घालती कोणाला तरी.
जरा मामा. जरा अंशू.
मला
धर मग दुसऱ्या हातात माझं राहू दे.
नरसई.
धरे.
मामी.
ये.
बाबो, गायब झाले अख्ख्या आता ते.
बस बस बस.
ए धर एक चॉकलेट.
बस.
चॉकलेट हातात.
तर केक कट केला आणि आता मी सगळेजण गप्पा मारतोय. तर चला, तर वेफर्स वगैरे चकल्या वगैरे आता सगळं काय पॅकिंगचं काम चालू होतं मामींचं. तर बड्डे झाला आणि आता सगळं काही कामाला लागल्या पुन्हा त्या. तर आज ना थोडंच म्हणजे थोडंच केलेलं त्यांनी चकल्या म्हणजे वेफर्स वगैरे, आज जास्त काम नव्हतं काढलं. पण रोज रात्री असताना ते भरून ठेवणं वगैरे खूप सारं काम असतं. तर वड्यांसाठी डाळ पण आहे ना काढून ठेवली होती, कारण ते सांड सांडगे पण विकतात ना. तर चला आम्ही आता निघालो आहे घरी. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय. तर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ कंटिन्यू करते, तोही नक्की बघा. तर छान मस्त रेसिपी केलेली आहे. तर मम्मी ते पण आता निघणारच होते. तर एकत्र आलो की आमच्या खूप साऱ्या गप्पा गोष्टी होत असतात. तर चला, गणपती बाप्पांचा सकाळी पुन्हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर तुम्हालाही दर्शन देते. आणि हे देवघर. तर आपली सई बघा मस्त खेळत होती आणि छान मस्त रेसिपी करतोय. तर हे बघा, जर रेसिपी जास्त शेअर नाही केली कारण मी कामावरच होते तेव्हा ताईंनी ना हे फिंगर चिप्स केले होते. हॅलो, गुड मॉर्निंग, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता वाजले अकरा वाजले, घरातलं सगळं काही काम वगैरे आवरलं आहे आणि आता चालली मी साड्यांचे कुरिअर, म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये काही कुरिअर असतात ना, तर म्हणजे काही असे गाव असतात ते आउटसाईडला असतात, ते जे ना पोस्ट ऑफिसमध्ये द्यावं लागतं. तर कुरिअर ऑफिस तर जवळ आहे, पण पोस्ट ऑफिस आहे ना थोडंसं लांब आहे घरापासनं आणि ते ना एकच्या आतच जावं लागतं. त्यामुळे चला सगळं काही आवरलं आहे, व्हिडिओ एडिटिंग वगैरे झालेले आहे. आणि आता चला सई पण सईचं खाणं वगैरे आंघोळ वगैरे सगळं आटोपलं गेलं आहे. तर चला, तर लहान्या मावशीचं काम पण आहे मार्केटमध्ये, तर ती ती पण येणार आहे माझ्यासोबत. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. सई बड्डे, सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल ना. इकडं बघ ना, सगळ्या ताई मावशींना म्हण ना, सगळ्या आजी मावशी ताई म्हण ना असं गुड मॉर्निंग.
हा, गाडीवर कसं बसायचं?
हे घ्या तुमच्यासाठी आधी फिंगर.
<laughs> आत्तूनी काय केलंय तुझ्यासाठी?
हे बघ कसे आले.
काय केलं ग आत्तूनी? फिंगर चिप्स बनवले सईच्या आत्तूनी सईसाठी. बघू ग कसे झाले सांग मला आता, कसे झाले सांग, टेस्ट कशी आहे? आत्तूला म्हणा एकच नंबर बनवले, सांग बरं.
कसे झाले सई? नुसते खा मग.
छान झाले आत्तूला सांग ना.
तुला आवडले?
आता तुझे पप्पा म्हणतील मला सोडून खाता ना.
आपण तर सांगितलं पप्पाला है ना बेटा.
इकडे ताई ना मस्त सईसाठी फिंगर चिप्स बनवते आहे बघा, फ्राय करून घेतलेले. रेसिपी काही शेअर नाही करता आली कारण माझं काम आवरायचं चालू होतं तेव्हा त्याने बनवून बनवून घेतलं. चला डाळ भात पण गरम झालाय, खायचा का तुम्हाला डाळ भात?
नाही, मला
तर माझा नाश्ता वगैरे झाला आणि आम्हाला काही कागदपत्रांचे काम होते, तर मी लहान मावशीला पण माझ्यासोबत घेऊन आली, कारण म्हणजे मुलांना पण शाळेत जायचं होतं ना, तर मुलंही शाळेत गेली मावशीचे. आणि आता मी तहसील कार्यालयामध्ये आलेली आहे. तर मला सईचं पण आधार कार्ड वगैरे चेंज करायचं होतं, म्हणजे थोडासा काही कागद असले की चूक झाली की भरपूर काही दुरुस्ती करायला खूप जास्त प्रोसेस करावं लागतात. तर चला, पण पूर्ण दिवस गेला, म्हणजे सकाळी मी अकरा वाजता घरातून निघाली सगळे कामं आवरून, आणि म्हटले आज काम आपण करूनच घेऊ.
चला आम्ही ते तहसील कार्यालयामध्ये आलो होतो, पण पूर्ण दिवस गेला. सकाळपासून घराबाहेर निघालोय दोघी आणि इथेच वेळ लागलाय खूप जास्त. कागदपत्र काढायचे ते काही आम्हाला ना, त्यामुळे आलो होतो. चला खूप कंटाळलोय, बघू आता घरी जाऊन तुमच्यासोबत काही शेअर करते, बघत राहा व्हिडिओ. मावशी तुला कंटाळा आला का?
बोर झाले फिरून फिरून.
<laughs> मावशीची तब्येत थोडी बरी नव्हती, तिला म्हटलं चल थोडं फिरून येऊ. मावशीला पण घेऊन आले सोबत मी आज.
तर साडेपाच वाजले होते, सकाळी अकरा वाजता घरातून निघालो होतो. तर आता सौरभ भाऊ आला होता घ्यायला आणि आता मी आता डायरेक्टली घरी आली आहे. जास्त काही शेअर नाही क केलं, म्हणजे जास्त काही शेअर नाही केलं मी, कारण मन तर खूप नाराज झालं होतं, थकली होती, कारण काही कागदपत्र काढायची म्हटले की इतकं म्हणजे खूप सारे इकडं तिकडं जा, खूप करावं लागतं, तुम्हालाही माहीत असेल. तर त्यामुळे तर चला रेसिपी पण तुम्ही बघत राहा आणि तुमच्यासोबत बोलतेही मी. तर काम काय आज दिवसभर म्हणजे डायरेक्टली होणार असं वाटलं, पण ते काही झालंच नाही त्या कागदपत्रांचं काम. तर म्हटलं तर दुसऱ्या दिवशी पुन्हा यावं लागणार. तर जास्त थकलीही होते आणि थोडं नाराजही वाटली, म्हणजे थोडंसं वाईट वाईटही वाटलं की झालं नाही, एवढा दिवस गेला तरी पण. आणि छान मस्त ढोकळही आपला मी लावून दिली. नाही नाही हां,
खूप जास्त थकली आज मी. चला सगळ्यांसाठी मस्त गरमागरम चहा केला आहे आणि त्यानंतर मस्त आपला ढोकळा होणार आहे खूप छान मस्त. तर चला बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला दाखवेल मी ढोकळा कसा झाला आहे. चला आम्ही चहा घेतो. तर आता सगळ्यांचा चहा वगैरे झाला. घरी आल्यानंतर मस्त ढोकळा लावून दिला होता. तर म्हटले ढोकळा होईपर्यंत सगळ्यांचा चहा वगैरे होईल आमचा सगळ्यांचा. तर आई मामा पण आलेले होते, तर ते पण गावी गेलेले होते. सई सईच्या आत्तूपाशी होती दिवसभर. आणि चला आता आम्ही सगळेजण चहा घेतो. त्यानंतर ढोकळा वगैरे कसा झाला बघायचा आहे ना, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मॅडम तुम्ही कशाची वाट बघताय? हा चालली का? इकडे आमचा ढोकळा होतोय. आमची सई इथे खुर्ची घेऊन उभी राहिली आहे.
हे बाई कालची आणि खाली ना
छान मस्त नागलीचे पापड, रंग पण खूप छान मस्त लाल.
याची
आणि हे तांदळाचे आणि नागली. हम्म आज एवढे सगळे पापड केले ना.
काय फरक वाटतो?
हे बघा तांदळाचे मस्त पापड आणि इकडे नागलीचे. आणि आमच्या सईचं काय चाललंय? संगीत खुर्ची खेळतीये. ओ बापरे, बसा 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 बसा, बसली जिंकली. हे गाडी
हम्म. थांबा. हा हा. हम्म.
झालं ना?
चालेल चालेल.
तुमचा तडका मारून.
पुन्हा.
छान मस्त असा ढोकळा झालाय आपला रेडी. आता आपण कट करू. तर खूप गरम आहे पण सईला अजिबात दम नाहीये, सईला लगेच खायचं आहे.
हम्म.
टेस्ट फक्त.
हा
एकदम भारी झाला. हम्म.
नाही, याचे कपडे आपले घालून देते.
तेव्हा किती छान झालं आहे ना स्पंजी.
एकदम भारी झाला. हा, एकदम भारी झाला.
आम्ही हे धुवून येते पहिले तर बंद. तर चला खूप छान मस्त असा आहे ना स्पंची ढोकळा झाला होता. तर ढोकळा खाल्ला, चहा वगैरे झाल्यानंतर आणि टरबूजही खाल्लं, कारण आपल्या सईला टरबूज खायचं होतं. आणि या स्वयंपाकाला आम्ही थोड्या वेळ म्हणजे थांबलो की यात जास्त भूक नव्हती, म्हटले गरमागरम करू. तर सगळेजण नाश्ता वगैरे झालेला होता ना. तर मस्त सईसाठी आता शिरा करते. तर म्हणजे थोडंसं लेट केलं हे सगळं काही. तर पापडची पॅकिंग वगैरे काही ना काही आमचं चालूच असतं. तर पापडची भरपूर काही पूर्वतयारी करावी लागते ना, त्यामुळे. तर आईंनी इकडे मस्त मसाले भात टाकून दिला. मसाले भाताची रेसिपी हवी का तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी भांडे वगैरे आवरून ठेवले, किचन पूर्ण क्लीन केला. आणि आता उद्यासाठी ना इडली करायची. तर इकडे उडदाची डाळ, मुगाची डाळ, थोडी मिश्र डाळ मिक्स करून भिजत टाकलाय आणि इकडे तांदूळ, तर तांदूळ ही भिजत टाकलेले आहे. ती ही रेसिपी तुम्हाला येईल, मस्त स्पंची इडली बनवणार आहे ना, नक्की व्हिडिओ बघत राहा सगळे काही. तर छान छान मस्त सगळे काही रेसिपी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर चला उन्हाळ्याचं असं पाणी पिऊनच पोट भरतं, तसं जेवणही जात नाही. तर चला म्हटले आज उद्या आपण इडली करूया. तर मस्त शिरा केला आणि शिरा केल्यानंतर पहिले आपल्या गणपती बाप्पांसमोर ठेवला आणि त्यानंतर आम्ही सगळे जेवण करायला बसलो. तर मस्त मसाले भात, नागलीचे पापड मस्त भाजून घेतलेले, लोणचं वगैरे आणि कोशिंबीरही तयार केलेली होती काकड्यांची. तर दही, ताक, कोशिंबीर उन्हाळ्यामध्ये खाणंही आपल्या शरीरासाठी चांगलं असतं ना, तर थंडावा देतं. हे बघा, तर काकडी मस्त सगळं काही मिक्स मिक्स करून मी ना हे कोशिंबीर केलेली होती. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशाच आपण छान छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.